समुद्रपूर तालुक्यातील धोंडगाव येथील स्मशानभूमीजवळ वाघानं गायीवर हल्ला चढवून गायीला जागीच ठार केल्याची घटना उघडकीस आली आहे. 2 दिवसांपूर्वी याच परिसरात अज्ञात वाहनाच्या धडकेत वाघिणीच्या पिल्ल्याचा मृत्यू झाला होता. प्राप्त माहितीनुसार शुक्रवारी 24 जानेवारी पहाटे 5 वाजताच्या सुमारास धोंडगाव येथील शेतकरी नंदकिशोर ईश्वर थुटे यांच्या गावाजवळ स्मशानभूमीजवळील शेत सर्व नंबर 103/2 मध्ये बांधून असलेल्या 3 वर्षाच्या गायीवर वाघानं हल्ला चढवीत गायीला जागीच ठार केले. हा वाघ गावातील एका महिलेला सुद्धा दिसला. बैलगाडीच्या रस्त्यावर वाघाचे पदमार्ग गावकरी व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आढळून आले. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश राघोर्ते यांनी शवविच्छेदन केले. या गायीच्या मृत्यूमुळे शेतकऱ्याचे 25,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी क्षेत्र सहाय्यक राजेंद्र धनवीज, वनरक्षक पांडुरंग बेले, वनरक्षक समीर वाघ, वनरक्षक नीता डडमल, वनसेवक राजू दर्वेकर, अशोक दांडेकर आदी हजर होते. वाघांची वाढता वावर लक्षात येऊन परिसरातील नागरिक, शेतकरी, शेतमजूर यांनी खबरदारी द्यावी, तसेच शेतकऱ्यांनी आपले जनावरे सुरक्षित ठिकाणी ठेवावेत असे आवाहन वनविभागाच्या वतीनं करण्यात आले आहे. maharashtra TV24 करिता सतीश काळे, वर्धा.